गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी माधुगिरी मागायला जायचं आणि त्यावेळेस लोकांनी त्यांच्या झोळीतलं पीठ खाली टाकून द्यायचं आणि ते पीठसुद्धा ते भरतील म्हणून पायानं सुद्धा त्याला रगडायचं मातीमध्ये. किती किती त्यांनी त्रास काढला. एके दिवशी असे ते माधुगिरी मागायला गेले असता काही न मिळाल्यानं आले आणि आपली घराची जे ताटी असते ते ताटी लावून बसले. त्यावेळेस मुक्ताबाईनं त्यांना बोध केला. योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी. दादा तुम्ही बाहेर या, तुम्हाला खूप मोठं कार्य करायचं आहे, जगाला उपदेश करायचा आहे, तुम्ही असं ताटी लावून बसले तर कसं होईल? म्हणून जनाबाई सुद्धा म्हटलेले आहे, <clears throat> आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी. मुक्ताबाईचा अधिकार किती मोठा आहे. मुक्ताबाई एवढ्या लहान वयामध्ये चांगदेवाला उपदेश करतात 8-9 वर्षाच्या असतानाच. आणि चांगदेव महाराज सुद्धा म्हणाले, आजी आम्ही जन्म आलो आणि गुरुपुत्र झालो मुक्ताईचा. बघा, मुक्ताई 8-9 वर्षाची होती आणि चांगदेव महाराज 1400 वर्षाचे होते. माऊलीचा खूप मोठा असा अधिकार आहे, म्हणून त्यांना सर्व लोक, सर्व जग, सगळं माऊली म्हणतात. माऊली आपल्याला आपल्या आईनं फक्त दुग्धपाना पाजून सरी मोठे केले, परंतु सर्व जगाला बोध करून माऊलींनी सर्व जगाला उपदेश केलेला आहे. आणि त्या माऊलीचा इतका मोठा अधिकार आहे की त्या माऊलीचं जर तुम्ही सतत नामचिंतन केलं तर तुम्हाला ज्ञान प्राप्त होते. ज्ञानेश्वरी जर तुम्ही वाचत राहिले नेहमी, एखाद्या न वाचता येणाऱ्या मनुष्याला सुद्धा ज्ञानेश्वरी वाचता येते. माझ्या जीवनातली अनुभव आहे. आणि असेच माझ्या माहेरी एक बाई महिला होती आणि तिला वाचन नव्हता येत, काही नव्हतं येत, परंतु तिनं दररोज त्याच्यावर बोट फिरवायचे आणि भक्तिभावानं ते ज्ञानेश्वरीचं तिने पारायण केलं. आणि ती माझ्यासमोर, मी लहान वयात असताना, मी 10-12 वर्षाची असताना मी बघितलं की त्या बाईला सर्व ज्ञानेश्वरी वाचता येत होती. दुसरे तुम्हाला काही वाचता येणार नाही, परंतु ज्ञानेश्वरी जर तुम्ही भावभक्तीनं जर ज्ञानेश्वरीचं जर पठण केलं तर तुम्हाला जीवनात ज्ञानेश्वरी आल्याशिवाय राहणार नाही. एवढा माझ्या माऊलीचा खूप मोठा असा अधिकार आहे, म्हणून त्यांना सर्व माऊली म्हणतात. आणि त्यांनी खूप असा जगासाठी त्रास सहन केलेला आहे. त्यांचे आई आणि वडील एवढ्या लहान वयात गेले, त्यांच्या मुलाच्या मौंजी होत नव्हत्या आणि त्यांना सुद्धा लोकांनी सांगितलं की तुम्हाला एकच मार्ग आहे की तुमच्या मुलांच्या जर मुंजी व्हाव्या अशा तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित हे घ्यावंच लागेल. म्हणून छोटे छोटे लेकरं त्यांनी झोपेत सोडले आणि देहांत प्रायश्चित केलं. श्री गुरुदेव.